आपल्या गावामध्ये जिल्हा परिषदचे संभाव्य उमेदवार गौरवदादा कोलते हे गाव भेट दौऱ्यानिमित्त आपल्या गावामध्ये आलेले आहेत. मी समस्त गावकरी मंडळी पिसे यांच्या वतीनं प्रथमतः दादा गौरव दादा आणि त्यांच्या समवेत आलेले सर्व कार्यकर्ते यांचं ग्रामस्थांच्या वतीने मी स्वागत करतो. आपणा सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. नगरपालिकेच्या निवडणुका तर घोषित झाल्यात आणि दोन डिसेंबरला त्याचं मतदान आहे आणि नगरपालिकेचं मतदान झाल्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होतील. कदाचित पुढच्या चार आठ दिवसामध्ये त्याची घोषणा होऊ शकते आणि त्याच्यानंतर महानगरपालिका. आता हे सर्व लोक जागृत आहेत. सुदैवानं आपला माळशिरस बेल बेलसर जिल्हा परिषद गट हा कधी नव्हे इतका म्हणजे सर्वसाधारण झालेला आहे. एखादी जागा ओबीसी, एखादी जागा महिला, एखादं वेगळंच काहीतरी असं नेहमी असायचं आणि त्यामुळं तरुणांना लढण्यासाठी संधीच मिळत नव्हती. परंतु सुदैवानं हे चित्र एवढं बदललंय. तालुक्यामध्ये जे चार गट आहेत त्याच्यामध्ये एकमेव गट असा आहे की तो सर्वसाधारण आहे. दोन्ही पंचायत समित्याही सर्वसाधारण आहेत आणि जिल्हा परिषद देखील सर्वसाधारण आहे. त्यामुळं चुरस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वच पक्षाचे उमेदवार इच्छुक असतात आणि विशेषतः शरदचंद्र पवार पवार पक्षाच्या वतीनं गौरवदादांचे प्रयत्न निवडणुका जाहीर होण्यापासून, म्हणजे मला असं वाटतं की निवडणुका लांबलेल्या आहेत, तीन वर्ष ओव्हर वेळ झालेली आहे आणि त्यांचे वडील विजयदादा कोलते हे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष असल्या होते आणि त्यामुळं गाव ना गाव त्यांनी यापूर्वीच पिंजून काढलेले आणि तालुक्यामध्ये असा एकमेव माणूस आहे की गावामध्ये दहा पाच लोकांच्या ओळखी आहेतच, तसं इतर उमेदवाराचं नाही. कोलते साहेब देखील त्यांच्या दौऱ्यानंतर येतील, परंतु हा प्राथमिक दौरा आहे. गौरव सारखा एक मुलगा, मी मुलगा समजतो. का समजतो? तर कोलते साहेब आणि माई यांनी गौरवचं पालन केल्यानंतर, सांभाळ केल्यानंतर स्वतः त्या मुलाप्रमाणेच मी देखील त्याला कळव घेतलेलं आहे बा. लहानपणी आम्ही शेजारीच राहायला असल्यामुळे, एकच घर असल्यामुळं गौरव कसा आहे हे कोणा मला तरी सांगण्याची गरज नाही. म्हणजे गौरव सारखा इतका प्रामाणिक, स्वच्छ तरुण मुलगा आपल्या तालुक्यात उमेदवार सुद्धा भेटणार नाही आणि त्यामुळे ही संधी आहे आपल्यासारख्या लोकांना.
ते सर्व गाव काही लांब नाही, नातेगोत्याचंच गाव आहे. कोलते साहेबांनी यापूर्वी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना अनेक कामं केलेली आहेत आणि त्यांचा चांगला संपर्क असल्यामुळं आणि गौरवदादा देखील निवडणूक लढवायची या तयारीनं, अजून काही तिकीट कोणाची डिक्लेअर झाली नाहीत, युती होईल न होईल तो भाग वेगळा, परंतु वातावरण मात्र शिजून ठेवायचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून गौरवदादांनी आपल्या मतदारसंघामध्ये दौरा आखलेला आहे आणि त्यांच्या नियोजित वेळेप्रमाणे ते आपल्या आपल्या गावाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. गौरवदादा, मला खात्री आहे की आमची जी काही जुनी लोक आहेत, आता इथं आपले महाराज शंकरनाथ महाराजचे बंधू आहेत, हा सर्जेराव मुळीक, आणि अशी ज्येष्ठ माणसं, तरुण वर्ग सुद्धा आता आपल्याकडे चांगला आहे. आता वेळेचं थोडंसं काही लोक आता बघा कामातच होती, मला सुद्धा तुम्ही अजून दहा मिनिट लेट झाला असता तर मला लगेच एसटी होती. हा हो, जरी काही चार लोक भेटली पण आपलं जे कर्तव्य असतं प्राथमिक गावाला येणं, देव आमच्या ग्राम ग्रामदैवताचं दर्शन घेणं, चार लोक भेटतील त्यांचा परिचय करून घेणं हे आपलं काम आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही आलात, गावातलं वातावरण निश्चित चांगलं राहील अशी मी खात्री देतो आणि सर्व एकदा पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो.
की लोकांचे गाठीभेटी घेणं, नवीन तरुण पोरं त्यांच्या ओळखी करणं आणि गौरवदादाचं वैयक्तिक गाठभेट घेणं अशा या भूमिकेतून आपण या ठिकाणी फिरतोय. आता आपण या पिसे गावामध्ये योगेश असेल, बाबूराव असेल, अण्णांनी आता प्रस्तावना केली. आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये गौरवदादा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या गटाकडून इच्छुक आहे. खरं तर या पूर्व भागाला एकोणीसशे ब्याण्णव साली आदरणीय विजयदादांच्या माध्यमातून इथं उमेदवारी मिळाली आणि त्यांना या सर्व लोकांनी चांगल्या ताकदीने निवडून दिलं.
सांगळबाईचा मालक, सांगळबाईचा मालक.
जिल्हा दादा निवडून आल्यानंतर दादा अध्यक्ष झाले आणि या पूर्व भागामध्ये बऱ्यापैकी त्यांनी कामं केली. आपलं रेषेसारखं गाव असेल त्यात पाणी पुरवठ्याची लाईन केली. या गावामध्ये सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाली. पण त्याच्यानंतर जवळपास गेली तीस वर्ष इथं आपल्या या भागाला नेतृत्व करायची संधी मिळाली नाही. ते या निमित्तानं यावर्षी खुल्या गटाचे सगळे जागा आरक्षित झालेल्या आहेत. जिल्हा परिषदेला ओपन आले, पंचायत समिती बेलसर माळशिरस गणामध्ये ओपन आले आणि हे सुदैवाने अशी संधी सारखी सारखी येत नाही. तर या भागाला नेतृत्व करायची एक संधी निर्माण होते. या संधीचं सोनं करावं अशा पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो. खरं तर आपला हा पूर्व भाग तसा दुष्काळी होता, परंतु जानाई शिरसा योजना असेल, पुरंदर उपसा सिंचन योजना असेल, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून या गावामध्ये या भागामध्ये कायापालट होण्याचं काम झालंय. आणि तेवढं फक्त प्रत्येक मतदारांनी ती जाण मनामध्ये ठेवून आपण चांगल्या ताकदीनं आपल्या साहेबांचा उमेदवार आहे गौरवदादा याच्या पाठीमागं उभं राहावं असं मी आमच्या पिसर्वेकरांच्या वतीनं आपल्याला आव्हान करतो. खरं तर या भागामध्ये आपले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आदरणीय विजयदादा आपले जिल्हाध्यक्ष असतील, आदरणीय सुदामाप्पा इंगळे असतील, माणिकमामा झेंडे असतील, यांच्या माध्यमातून इथं बऱ्यापैकी कामं झालेत. लोकांच्या सुखदुःखामध्ये खऱ्या अर्थाने ही सगळी नेते मंडळी आपली असतात, वेळ देतात, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. एवढं फक्त सगळे आपल्या तरुण कार्यकर्त्यांनी, ज्येष्ठांनी ते लक्षात घेऊन आपल्याला तो आशीर्वाद, त्या मतरूपी आशीर्वाद गौरवदादा द्यावं असं या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो. सगळी तरुण पोरं इथून पुढं आपण ताकदीने एकत्र राहू. कुणाच्या काही अडचणी असतील, महसूलच्या असतील, पोलीस स्टेशनच्या असतील, अजून वैयक्तिक लाभाच्या काही योजना असतील, सगळे तुमच्यापर्यंत देण्याची भूमिका आम्ही सगळे कोलते परिवाराच्या वतीनं आपल्याला ती आव्हान करतो की तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही तुमच्या प्रत्येक कामाला आम्ही हजर राहू. इथून पुढं हा आमचा शब्द राहील. आणि अशा एवढं बोलून मी थांबतो.